कशा संदर्भातला साधारणपणे हा मी सुरुवातीला सांगितला की हा जो डेटा आहे हा रोज वेगवेगळ्या पद्धतीनं बदलत असतो रोज पाच सहा पाच सहा ऍप्लिकेशन येतात खालच्या स्तरावर येत असतात साडेतीन चार हजार आतापर्यंत त्या ठिकाणी आलेले असतील पण त्याच्यामध्ये रोज जी काय आहे चार पाच दहा अर्जांची ही वाढच होत असते पण हे आम्ही मागवून घेतलेले नाहीयेत हे स्वतःहून जे लाभार्थी आहेत ज्यांना ज्यांनी लाभ घेतलेला आहे ला दोन तीन चार महिने पण त्यांना त्या ते ठिकाणी आत्ता वेगवेगळ्या वेग कारणांमुळे त्यांना माहिती झालेलं आहे की आपण अपात्र आहोत हे व्हॉलेंटरीली जे देत आहेत स्वइच्छेनी हे त्या आपण अर्जांबद्दल बोलत आहे आम्ही शासन म्हणून कुठल्याही एका लाभार्थ्याच्या लाभालाही हात लावला नाहीये किंवा त्यांच्याकडे कुठल्या पद्धतीची आम्ही संपर्क करून कुठली माहिती अजून मागवलेली नाही असे तर आहे की आमचे लाभ अशी का थी केस आहे का तुमच्याकडे आपणच त्या ठिकाणी आपल्याही माध्यमातून अनेकदा गेलेला आहे की चार साडेचार हजार महिला अशा आहेत चार साडेचार हजार आहेत आमचा हा आकडा जो रोज पाचदा महिलांचा मा आहे अर्ज येतात त्या ह्यांनी हे होते तो रोज बदलत राहतो आता साधारणपणे साडेतीन चार हजार असेल पण त्या संदर्भातलाही अजून रिफंडिंग असेल त्याची किंवा ते पैसे परत घेणं असेल ही प्रक्रिया काही आम्ही त्यांच्या संदर्भातही अजून केलेली नाहीये इतर वेळेला जी प्रचलित पद्धत असते की ज्या वेळेला एखाद्या रिफंड होत असत त्या वेळेला ते शासनाच्या तिजोरीमध्ये जात असत आणि त्याच्यामध्ये ट्रेजरी डिपार्टमेंट जे असत नियोजन किंवा आपलं तो जो विभाग आहे तो आम्हाला महिला व बाल विकास विभागाला ज्या संदर्भात ज्या पद्धतीनं त्यातल्या सूचना देतील की त्याच्यासाठी ते कुठली विंडो आम्हाला उपलब्ध करून देतील की शासनाच्या तिजोरीमध्ये ती, ती रक्कम यावी आणि मग ती वेगवेगळे जी काही लाभाच्या योजना असतील किंवा वेगवेगळे जे काही शासनाचे इतर प्रोजेक्ट्स असतील तर त्यासाठी ते वापरावे तर तो त्या शासन म्हणून तो अधिकार असतो तर ती जी विंडो आम्हाला उपलब्ध करून देतील त्या पद्धतीने ती प्रक्रिया होईल पण अद्याप तरी ज्यांनी व्हॉलेंटरीली आमच्याकडे अर्ज दिलेले आहेत त्यांच्या संदर्भातली पण ही प्रोसिजर सुरू झालेली नाही <coughs> हे साधारणपणे अर्ज दिलेले आहेत ऍप्लिकेशन्स दिलेले आहेत त्याच्या संदर्भातली त्यांनी कारण जोडलेली आहेत आणि त्या संदर्भातलं जे काही स्क्रुटिनी आहे ते स्थानिक पातळीवर सुरू आहे